जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या केळीपासून अशी बर्फी, अशी वडी जी लहान मुलांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच खूप मनापासून आवडणार आहे आणि खूपच हेल्दी पौष्टिक होणार आहे. अशी केळं पिकलेली आहेत. अशी केळं पिकल्यानंतर ना आपण फेकून न देता ही ह्याच्यापासून यूज करून आपण अशी बर्फी बनवलेली आहे. आता याला आपण साल काढून व्यवस्थित याची जास्तच पिकलेली बाजू कट करून घेणार आहोत, काळपट झालेली बाजू. आणि अशा पद्धतीने मी सगळे केळे घेतलेले आहे. आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजेच पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सगळी केळं ह्या मिक्सरच्या जारमध्ये घेणार आहे टाकून आणि याची पेस्ट करून घेणार आहे. आता पेस्ट केल्यानंतर ना मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, एक चमचा ते दोन चमचे. तुम्ही बघू शकता कढई तापलेली आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी फक्त अर्धा कप म्हणजेच चार चमचे रवा मी घेतलेला आहे आणि यामध्ये मी व्यवस्थित भाजून घेणार आहे रवा. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला फ्राय करणार आहे या तुपामध्ये, चांगला भाजून घेणार आहे. आणि रवा छान असा वास छान खरपूस वास येतोय. आणि रवा भाजल्यानंतर ना मग आपण यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. आपला रवा असा भाजलेला आहे. आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यामध्ये एक चमचा आणखीन तूप ओतलेला आहे. आपला असा रवा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी आणखीन एक चमचा तूप ओतणार आहे आणि मी यामध्ये तुम्ही बघू शकता एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि हे पण आपल्याला रव्याबरोबर छान भाजून घ्यायचं आहे. असं तुपातच छान असं परतून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे चांगलं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडलीच तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं पीठ असं भाजलं जातंय छान, वास पण येतोय मस्त असा. मी आणखीन तूप घेणार आहे. असं भाजत तूप टाकत टाकतच भाजणार आहोत आपण थोडं थोडं. तुम्ही अर्धा कप तूप घेऊ शकता आणि थोडे थोडे करून चमच्यानं टाकू शकता. असं मस्त आपण भाजून घेतलेलं आहे असं पीठ असं झालं आहे आपलं. तुम्ही बघा कसा कलर आलाय. यामध्ये आता जायफळ आणि वेलची वेलची टाकून घेतलेली आहे. आता ही पण छान भाजून आपण पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपण केळीचं मिश्रण ओतून घेणार आहोत. आपण जे केळीचं पेस्ट बनवून घेतलेले ती सगळी ह्यामध्ये ओतून घेणार आहोत.
आणि व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत. याला गाठी होऊन देणार नाहोत आपण. असं छान हलवून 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 याचं असं बनवणार आहोत. आणि यामध्ये मी थोडासा कलर घेणार आहे खा ह्याचा आणि असं मिसळणार आहे पूर्ण. आणि यामध्ये मी दीड कप साखर घेतलेली आहे. तुम्ही कमी घेतली तरी पण चालेल, एक कप. आता याला पण हलवून आपण विरघळून आपण केळीची पेस्ट केली त्या टायमाला पण त्याच्यामध्येच केळीमध्ये टाकली तरी पण चालेल, पण मी यामध्येच टाकलेली आहे. आणि ह्याला चांगली साखर विरघळून आपण छान असं घट्ट बनवून देणार आहोत. म्हणजे साखर साखर विरघळून याचा छान असा पाक होईल आणि असं घट्टपणा येईल त्याला. आपलं आता सध्या पातळच आहे ह्याचं स्ट्रक्चर, तुम्ही बघू शकता. मी आणखीन तूप घेतले आता ह्यात आणि ह्याला छान असं हलवून ह्यामध्ये पूर्ण हे तूप मिक्स होणार आहे अशा पद्धतीने. बघू शकता आता हे कसं तूप मी अशा पद्धतीने हलवून ह्याला घट्ट करून घेतलेलं आहे. आता हे घट्ट झालेलं आहे मिश्रण. आता मी एका ताटाला असं तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ते मिश्रण ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने सगळं. आणि हे जेव्हा गार होईल तेव्हा जरा कडक होतं किंवा असं सेट होते छान. अशा पद्धतीने मी याला मस्त सेट करून घेतले आणि यावर खोबरेचा किस टाकलेला आहे. आणि मग याच्या वड्या कापून घेणार आहोत आपण. ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत एक तासभर. फ्रीजरमध्ये पण ठेवलं तर चालेल किंवा खाली फ्रीज फ्री फ्रीजमध्ये ठेवलं तर चालते. मी याला काप देते छान असे वड्या पाडणार आहे. आणि ही थंड झाल्यानंतर ना अशा वड्या निघते त्याच्या बाजूला आणि खाण्यासाठी खूप खूप छान पौष्टिक आणि खूपच छान लागतात. लहान मुलं तर याला ठेवतच नाहीत, सगळेच खाऊन टाकतात. माझे तर आता काढल्या काढल्या आता चालूच आहे खाण्यासाठी लेकरं ते. बघा आपल्या अशा अशा सुंदर वड्या झाल्यात. तुम्हाला आवडले असले तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. Thank you.